आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
श्रीराम. आज आपण या ठिकाणी आपल्या भागात जे धर्मांतरण चालू आहे, ख्रिश्चन धर्मीय मिशनरी जे धर्मांतरण करतायत त्याच्यासाठी कुठेतरी आळा बसावा आहे, यामुळे आपण मोर्चा काढलेला आहे. त्यासाठी आज आपण येथे जमलेलो आहोत. अरे हा कोण आहे जो मुलांना विदूषक बनवतो, महिलांना विदूषिका बनवलं जाते? अरे आपला धर्म महान आहे, आपली संस्कृती महान आहे, आपली भूमी ही वीरांची संतांची भूमी आहे. आपल्या महिला, माझ्या महिलांना मी सांगते की आपल्याला राजमाता जिजाऊ बनायचे आहे, झाशीची राणी बनायचे आहे, आपल्याला विदूषिका नाही बनायचे, आपल्या मुलांना विदूषक नाही बनायचे. आपली भूमी जी आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, आपली भूमी ही संतांची महंतांची भूमी आहे. आपल्या मुलांना सावरकर बनवा, आपल्या मुलांना महाराज बनवा, आपल्या मुलांना संत बनवा, आपल्या मुलांना वारकरी बनवा. परंतु आज काय झालेले आहे, पाश्चात्य संस्कृतीचे उदात्तीकरण होत चाललेले आहे. शाळा कॉलेजेसमध्ये कोणती तरी ती जोकरची टोपी आणि तो लाल ड्रेस घालून मुलांना नको असलेल्या संस्कृतीचे धडे शिकवले जात आहे. आम्ही म्हणतोय शिकवा, सगळे शिक्षण द्या, पण नको असलेल्या संस्कृतीला आळा बसला पाहिजे. यासाठी आपण आज हिंदू धर्म म्हणून प्रयत्न करत आहे. जर आमचा सनातन धर्म इतका महान आहे, सनातन संस्कृती इतकी महान आहे, काय सांगतायत? येशू आला, येशूनी सगळं काही चांगलं केलं, ते आजारांवर नियंत्रण ठेवतायत, लोकांना बरं करतायत. अरे जर त्या येशूला स्वतःला बरं होता आलं नाही, त्याला स्वतःला जिवंत राहता आलं नाही, तर हा धर्म कोणता? हा काय शिकवलं जाते लहान मुलांना आमच्या? आमचा धर्म महान आहे, आमचा धर्म अमर आहे, कारण आम्ही जिवंत येतो, जन्माला येतो आणि मरतो, कारण हे कालचक्र आहे आणि हे निसर्गाने बनवलेलं आहे. कोणीही इथे अमर व्हायला आलेलं नाहीये. तर हा धर्म काय शिकवतोय की आमचा धर्म तुम्हाला चांगलं शिकवतोय, तुमचे गुडघे बरे होतील, तुम्ही निरोगी व्हाल. कोणीही निरोगी राहत नाही, जन्माला आलं की आजारपण येणार आहे, मृत्यू हा अटळ आहे. त्यामुळे कोणत्याही आमिषांना बळी न पडता, कोणत्याही विदेशी संस्कृतीचे पाश्चात्यीकरण न करता आपली संस्कृती जोपासा. जर आजूबाजूला कुठे धर्मांतरण चालू असेल तर हिंदू धर्मीय हिंदू कार्यकर्त्यांना आवर्जून सांगा, आपण त्याच्यावरती आळा बसू, परंतु आपली संस्कृती, आपला धर्म सोडू नका. जय श्रीराम.